ChimnyaGoshti. वासुदेव बळवंत फडके. नमस्कार मित्रांनो, चिमण्या गोष्टीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत स्वातंत्र्य लढ्यातील पहिला सशस्त्र क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांची अद्भुत गाथा. चला इतिहासाच्या पानांमध्ये डोकावूया. वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस रोजी शिरढोण, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे कुटुंब गरीब होते, त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच लोकांच्या दुःखाची जाणीव होती. ब्रिटिशांच्या जुलमामुळे भारतीय शेतकरी आणि कामगारांना किती त्रास सहन करावा लागत आहे हे त्यांनी पाहिले आणि मनोमन ठरवले, बदल घडवायचाच. वासुदेव फडके यांनी शिक्षणा यांना शिक्षणाची खूप आवड होती, पण जसजसे ते मोठे होत गेले तसतसे त्यांनी ब्रिटिश सरकारच्या अन्यायकारक करप्रणाली आणि भारतीय संसाधनाच्या शोषणाची जाणीव करून घेतली. त्यांनी मनाशी ठरवले की परकीय सत्ता संपवायची. मंगल पांडे आणि राणी राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याने ते प्रेरित होऊन वासुदेव फडके यांनी सशस्त्र लढ्यासाठी तयारी सुरू केली. ते गावोगावी फिरले, सभा घेतल्या आणि लोकांमध्ये स्वातंत्र्याची ठिणगी पेटवली. अनेक लोक त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन ब्रिटिश राजवटी विरोधात उभे राहू लागले. वासुदेव फडके यांनी गुप्त गट तयार करून ब्रिटिशांना आर्थिक आणि प्रशासकीय झळ पोचवण्यासाठी योजना आखल्या. त्यांनी ब्रिटिश तिजोरीवर छापे टाकले, शस्त्रसाठा मिळवला आणि आपल्या सैन्याला तयार केले. अठराशे एकोणऐंशी मध्ये वासुदेव फडके यांनी ब्रिटिशांविरुद्ध उघड बंड पुकारले. त्यांनी ब्रिटिश सैन्या सैन्याशी अनेक ठिकाणी लढाया केल्या आणि परकीय सत्तेला हादरवून सोडले. दुर्दैवाने एका सहकार्याने फडकेंचा ब्रिटिशांशी गुप्त संधान बांधून विश्वासघात केला. अठराशे एकोणऐंशी मध्ये त्यांना पकडण्यात आले आणि एडनच्या तुरुंगात, सध्याचे जे येमे येमेन आहे, तिथे पाठवण्यात आले. तुरुंगात असतानाही वासुदेव फडके स्वतंत्र भारताचे स्वप्न पाहत राहिले. त्यांनी सुटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अडवण्यात आले. अखेर सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी स्वातंत्र्य स्वातंत्र्यासाठी लढता लढता त्यांनी प्राणत्याग केला.
मित्रांनो, VasudevBalwantPhadke हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक होते. त्यांच्या धैर्याने आणि बलिदानाने आता अनेक स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा दिली आणि पुढे स्वातंत्र्याची चळवळ अधिक जोमाने उभी राहिली. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या ChimnyaGoshti चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आणखी एका प्रेरणादायी गोष्टीसह. धन्यवाद.